नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कविता क्रमांक 12, महाराष्ट्रावरूनी टाक ओवाळून काया. हा अण्णाभाऊ साठे यांचा पोवाडा आहे. संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनासाठी मराठी मनाला जागृत करताना शाहीर म्हणतात, संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीच्या वेळी मराठी जागृत करण्यासाठी अण्णाभाऊ साठे या लोकशाहीर यांनी महाराष्ट्राची थोरवी गायली. यात महाराष्ट्राचा गौरव केलेला आहे. कंबर बांधून उठ घाव झेलाया, महाराष्ट्रावरून टाक ओवाळून काया. कंबर कसून तयार हो, दृढ निश्चय करून घाव झेलायला उठ, या प्रिय महाराष्ट्रासाठी जीव कुर्बान कर, असे त्यांनी या ओळीमध्ये सांगितलेले आहे. पुढे पहा. महाराष्ट्र मंदिरापुढती पाजळे याशीची ज्योती, सुवर्ण घरा खालती नील अंबर भरले वरती, गड पुढे पोवाडे गाती. भूषवी तिला महारथी तो अरबी सागर लागे जयाचे पाया, महाराष्ट्रावरून टाक ओवाळून काया. या महाराष्ट्र रूपी मंदिरापुढे यज्ञाची म्हणजे यशाची जी ज्योत आहे ती जळत आहे. सोन्याची नवरत्नांची खाण व कसदार धरणी खाली वर निळे आकाश भरले आहे. सर्व किल्ले यशाचे जे पोवाडे गात आहेत या भूमीला रथी महारथी देशभक्तांनी सजवलेले आहे. या महाराष्ट्र भूमीच्या चरणाशी अरबी समुद्र वंदन करतो आहे. त्या प्रिय महाराष्ट्रासाठी प्राण ओवाळूनी टाक, असं त्यांनी या ओळीमध्ये सांगितलेले आहे. ही मायभूमी धीरांची, शासनकर्त्या वीरांची, घामाची आणि श्रमाची, खुरप्याची आणि दोरीची, संतांची, शाहिरांची, त्यागाच्या तलवारीची स्मरून धुरंधर आता त्या शिवराया महाराष्ट्रावरून टाक ओवाळून काया. ही माझी मातृभूमी धैर्यवंताची आहे, वीर राजकर्त्यांची आहे. घाम गाळून कष्टाने हिचे आपण रक्षण केले आहे. ही शेतकऱ्यांच्या खुरप्यांची व दोरीची भूमी आहे. ही संतांची, शाहिरांची भूमी आहे. इथे त्यागरूपी तलवार फिरवून राखलेली भूमी आहे, ज्या भूमीवर श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी अधिराज्य निर्माण केले. त्या धुरंधर वीर शिवरायांचे कर्तृत्व आठवून या प्रिय महाराष्ट्रासाठी प्राणांची आहुती दे, असे त्यांनी या ओळीमध्ये सांगितले आहे. पुढे पहा. पहा पर्व पातले आजचे संयुक्त महाराष्ट्राचे साकार स्वप्न करण्याचे, करी कंकण बांधून साचे, पर्वत उलथून यत्नाचे, सांधू या खंडकी त्याचे, या सत्यास्तव मैदानी शिंग फुंका, या महाराष्ट्रावरून टाक ओवाळून काया.
त्यांनी या ओळीमध्ये सांगितले आहे की संयुक्त महाराष्ट्राचे पर्व आज सुरू झाले आहे. संयुक्त महाराष्ट्राचे स्वप्न साकार करण्यासाठी आम्ही हातात कंकण बांधून म्हणजे घोर प्रतिज्ञा करून खरोखर सज्ज झालो आहोत. प्रयत्नांचे पर्वत उलथून प्रयत्नांची पराकाष्ठा करू. आपण महाराष्ट्राचे खंड जोडून तो एकसंध अखंड राखूया. या सत्यासाठी मैदानात संग्रामाला सुरुवात करण्यासाठी रणशिंग फुंकले आहे. या महाराष्ट्रावर कुरवंडी ओवाळून टाकूया, असे त्यांनी या ओळीत सांगितले आहे. पुढची ओळ पहा. धर ध्वजा करी ऐक्याची, मनीषाजी महाराष्ट्राची, पाऊले हाक की हिमतीची, कनका जणू पोवाळाची, ए आन स्वातंत्र्याची. महाराष्ट्रास्तवर लढण्याची उपकार फेडुनी, जन्मभूमीचे जाया, महाराष्ट्रावरुनी टाक ओवाळुनी काया. ते या ओळीमध्ये म्हणतायत की महाराष्ट्राच्या इच्छेसाठी हातात एकजुटीचा झेंडा घे, हिमतीने जिद्दीने पोलादासारखी मजबूत पावले टाक, महाराष्ट्रासाठी लढा करण्याची स्वातंत्र्याची शपथ घे, या जन्मभूमीचे उपकार फेडण्यासाठी सिद्ध होऊया, प्रिय महाराष्ट्रासाठी तिच्यावर आपली काया ओवाळून टाक, बलिदान दे, असे त्यांनी या कवितेच्या ओळीमध्ये सांगितले आहे. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीच्या वेळी मराठी मनाला जागृत करण्यासाठी अण्णाभाऊ साठे या लोकशाहिरांनी महाराष्ट्राची थोरवी सांगणारे हे गीत लिहिले आहे. त्यांनी ओघवत्या लोकभाषेतून महाराष्ट्राचा त्यांनी गौरव केलेला आहे. तर ही कविता तुम्हाला व्यवस्थित समजलीच असेल, हो की नाही? धन्यवाद.